नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शिवस्वराज यात्रेसंदर्भात. येवल्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं शिवस्वराज यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता माऊली लॉन्स या ठिकाणी ही शिवस्वराज यात्रा येणार आहे. या सभेच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार सुप्रिया सुळे, प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे, युवा नेते मेहबूब शेख हे सभेला संबोधित करणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी रायगड निवासस्थानी आज पडलेल्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना केलं आहे. या प्रसंगी सोनिया होळकर, गोरख आबा पवार आदी पदाधिकारी तसेच सुभाष निकम यांच्यासह विठ्ठल अण्णा शेलार यासह प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती शहराध्यक्ष योगेश सोनवणे यांनी दिली आहे.
चा बुलंद आवाज, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
24/9/24ला शिवस्वराज्य यात्रा या ठिकाणी या येवल्यामध्ये येत आहे. त्या यात्रेमध्ये स्वतः जयंतरावजी पाटील साहेब, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि इतर सर्व राज्यातील प्रमुख येणार आहेत आणि त्या सभेचं नियोजन करण्याकरता आम्ही या ठिकाणी आज ही कार्यकर्त्यांची मिटिंग बोलावली होती. या मिटिंगला तालुक्यातील सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते, विविध सेलचे पदाधिकारी देखील उपस्थित आहे. आम्ही 3 इच्छुक उमेदवार देखील या ठिकाणी हजर आहोत. त्याचप्रमाणे आपले जे पदाधिकारी आहेत, विठ्ठल अण्णा शेलार तालुका अध्यक्ष, सुभाष भाऊ निकम आणि विविध सेलचे सर्व प्रमुख यांची देखील या सभेकरता लोकांनी उपस्थित राहावं म्हणून प्रयत्नाची पराकाष्ठा चाललेली आहे. निश्चितपणे ही सभा यशस्वी होईल आणि विधानसभेची ही सुरुवात असेल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. जास्तीत जास्त लोकांनी यायचं आहे आणि ही सभा मंगळवारी माऊली लॉन्स या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता आहे.
दिनांक
24/9/24.
मी सोनिया सत्यजित होळकर, महाराष्ट्राची महिला प्रदेश उपाध्यक्ष आहे. दिनांक 24 तारखेला राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेस शरद पवार गट यांचं शिवस्वराज्य यात्रा आहे. तर ह्या यात्रेत सर्व महिलांनी जास्तीत जास्त उपस्थितीत लावावी आणि सर्वांनी कार्यक्रम झाल्यावर जेवण पण आहे, तर सर्वांनी जेवण करून जावं. आणि 46 गावांमध्ये सगळ्या तरुण जे युवक आहेत त्यांना पण आम्ही कळवलेलं आहे आणि सर्व गावांमधनं एक एक गाडीचं नियोजन केलेलं आहे. तर सर्व पदाधिकाऱ्यांनी तिथं जास्तीत जास्त संख्येने उपस्थित लावावे.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.